चिकू, मी तुला आता काही डाळी आणि काही कडधान्य ओळखायला लावणार आहे. ते आता बघू तू किती बरोबर सांगतो.
हम्म.
आता या वाटीमध्ये कोणतं कडधान्य आहे हे मला ओळखून दाखव.
मला वाटते की डाळ आहे.
डाळ?
हा.
नाही नाही, परत आणखी एकदा बघ बरं, नीट सांग नीट.
हरभरा.
नाही.
तुरीची डाळ.
नाही.
काय सांग ना मम्मी, तूच सांग ना.
तू आज भाजी खाल्ली त्याची बाळा तू. कोणतं आहे बघ ना, कोणतं कडधान्य ओळखायला आलं पाहिजे बाळा, कळलं पाहिजे.
कुठलं आहे?
ती आहे चवळी.
चवळी.
कोणतं कडधान्य आहे?
चवळी.
लक्षात ठेवायचं, कोणतं कडधान्य आहे?
चवळी.
बाळा, आता ह्या वाटीत बघ बरं, हे कोणतं कडधान्य आहे सांग.
हे मला वाटते हरभरा आहे.
हा, बरोबर. चिकू, आता त्या वाटीतलं ओळख, कोणतं कडधान्य आहे?
मला वाटते फुटाणे आहेत.
फुटाणे?
वाटाणे आहेत.
हा, वाटाणे, हिरवा वाटाणा.
हिरवा वाटाणा.
चिकू, त्या वाटीतलं कोणतं कडधान्य आहे सांग.
मला वाटते की रामरा.
<laughs> नीट नीट सांग.
ए यार मम्मी, मला माहित नाही ना.
माहित नाही?
काहीतरी
तुला भाजी आवडती बाळा त्याची?
काहीतरी आरवर नाही.
पण सांग ना.
काही काही हे काय?
राजमा.
राजमा, हा हे.
हा बाळा, ती कोणती डाळ आहे सांग बरं.
हरभरा आहे वाटतं.
नीट बघ नीट.
ह्याने भात होतो बघ.
अरे भात नाही, वरण बनवतात त्यांनी.
हा हा, कुठली तरी हे बघ डाळ, वरण ज्याने बनवते ती काय?
कोणती डाळ आहे?
नाही माहिती.
सांग. वरण वरण भात खातो का नाही रोज?
हा.
मग ती डाळ कशी ओळखायला येत नाही?
वरण ज्याच्यावर बनत ती वाली डाळ.
ती वाली डाळ म्हणजे कोणती डाळ आहे?
ही कोणती डाळ आहे? काय माहिती मम्मी.
अरे बाळा, ती तुरीची डाळ आहे.
हा, ती तुरी.
बाळा, ती कोणती डाळ आहे?
ही मूग डाळ मध्ये येते. आपण कुरकुरे नाही खात त्यात येते बघ, छोटीशी.
कोणती डाळ आहे?
मूग डाळ.
हा, मूग डाळ. बाळा, ती कोणती डाळ आहे?
ही माहित नाही की अगं, नाही माहित.
नीट ओळख बरं. तर रोज आपण खातो भाजीला.
म्हणजे कोणती?
भाजीला वापरतो, भाजीमध्ये.
हरभरा. राजमा चावल नाही. मग काय? ही काय बोला बाई, काय काय मम्मी सांग की ग.
सांग ना.
सांग ना, सांग की, काय नाही.
मटकीची डाळ आहे.
मटकीची डाळ, बर.
कोणती डाळ आहे? चिकू, हे बघ, ही कोणती डाळ आहे बघ बरं.
ही कोणती डाळ आहे?
वर.
कोणती डाळ आहे? कोणती?
कोणती आहे? आपण डोसा उत्तप्पा करताना कोणती डाळ वापरतो?
उडीद. उडीद डाळ.
हा, मग कोणती डाळ आहे ती?
उडीद डाळ.
ओळखायला येईल का नंतर?
हो.
ही कोणती डाळ आहे बघ बरं.
ही मटकीची डाळ.
आणि मग अशी मी तुला दाखवलेली.
मग ही डाळ आहे.
कोणती डाळ आहे?
ही डाळ आहे पण.
डाळ आहे पण कोणती डाळ आहे?
हा. थांबा, मला बघू दे.
कोणती डाळ आहे फक्त ओळखायला सांगितलं.
ही ऑरेंज ऑरेंज डाळ दिसते.
हो, पण कोणती आहे?
कोणती आहे ग?
तेच तुला विचारले मी. सांग लवकर, कोणती डाळ आहे?
तू सांग मम्मी.
कोणती डाळ आहे?
नाही माहिती, तू सांग.
ती मसूर डाळ आहे.
मसूर डाळ. हा.
कोणती डाळ आहे?
मसूर डाळ.
ती कोणती डाळ आहे सांग बरं.
ही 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 थांब थांब थांब, ही कुठली ग? सांग याचं नाव काय?
हम्म? हा सांग ना मग, तुला ओळखा, तुला मला तेच बघायचं होतं तुला किती येते.
ही ऑरेंज ऑरेंज डाळ दिसते.
ऑरेंज आहे का ती?
पण हे डाळ आहे, कुठली तर डाळ आहे.
कोणती डाळ आहे सांग पटकन. कोणती डाळ आहे?
हम्म,
डोक्यात.
हे ही डाळ मला माहित नाही.
कोणती डाळ आहे आता ती हात घालून?
ही डाळ का?
कोणती आहे? हा,
नाही माहिती.
कोणती डाळ आहे?
नाही माहिती.
आणि आपण वडापावला वडे बनवताना काय वापरतो?
हम्म, काय?
काय वापरतो? बेसन. हा, मग बेसन बनवतो ती डाळ कोणती?
बेसन हा. पिवळी असते.
हा, मग ती पिवळीच आहे, पण कुठली आहे?
कोणती आहे? नाही माहिती.
नाही नाही, ती हरभरा डाळ आहे. कोणती?
हरभरा.
हरभरा डाळ. लक्षात राहील का?
हो.
हम्म.